नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत दाभोण रस्त्यावरती जे काही ब्रिज पाण्याने बुडलेले आहेत, दाभोण रस्ता साहे उर्से जो काही रस्ता जाणारा तो पूर्णपणे ब्रिज पाण्याखाली भरलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओत जो काही ब्रिज पाण्याखाली भरलेला आहे तो या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनल नसतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आम्ही ना दाभोण रस्त्यावर आहोत. साये उर्से रस्ता जात असताना आम्ही रस्त्याला जो सर्व ब्रिज वगैरे पूर्ण भरलेला आहे. तर आता आम्हाला तिकडची कसाक जाता येत नाही आहे. त्याच्यामुळे जी काय सुपर हायवे वगैरे आहे तर ते परत मागे वळून तिकडनं जावे लागेल. त्याच्यामुळे आम्ही इथूनच अटकून गेलो आम्ही. तर आता अटकूनच गेलो तर आता व्हिडिओ मन बनवून टाकणं. आता जो काय रस्ता वगैरे जो काय भरेला आहे त्याच्या मन व्हिडिओ पण बनवून टाकला असं. आता आता माझा व्हिडिओ पण एक होऊन झाला. तर आजच्या या व्हिडिओ तुम्हाला या पुराचा व्लॉग तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनल नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला नांगा मिळतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
पाणी नाही येत ना तुला सांग पूर्ण होत.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा का वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि दुसऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ बघू दे.